आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जमून सरकारच्या अन्यायकारक धोरणांचा निषेध केलाय. आंदोलकांचा आरोप आहे की महाराष्ट्र सरकार धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आदिवासींच्या हक्कांवर गदा आणत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास हाडगे अभ्यास गटाला विरोध दर्शविण्यात आला आहे. याशिवाय भूमी अधिग्रहणामुळे आदिवासी समाज भूमिहीन होत असल्याचं सांगण्यात आलंय. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या कायद्यानुसार आदिवासींना जमीन हस्तांतरण होण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते अद्यापपर्यंत पूर्ण झालेलं नाही. आम्ही हे आंदोलन धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीत समावेशच्या विरोधात पुकारलं आहे. विकास हाडगे अभ्यास गटाला आम्ही पूर्णपणे विरोध करतोय. आंदोलनमार्फत आम्ही सरकारला ताकीद दिली आहे की जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही रस्ते बंद आंदोलन चक्का जाम करू, अशी प्रतिक्रिया संघटनेचे अध्यक्ष vinodbhatti यांनी व्यक्त केली आहे.
आज जे आंदोलन होत आहे इथे, हा आंदोलन करण्याचं कारण आहे आणि याच्या मागचं कारण म्हणजे अन्यायकारक शासन. ही जे शासन आहे ही जुलमी शासन आहे, दडपशाही करणारी महाराष्ट्र शासन आहे. आणि हे महाराष्ट्र शासनामध्ये जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच्या भूमिकेत बसलेले लोक आहेत, ही एक शकुनी मामाची चाल खेळून शकुनी सारखे काम आमच्या समाजावर करत आहेत आणि हे शकुनीच्या स्वरूपात महाराष्ट्र शासन इथं काम करत आहे. आदिवासी विरोधी हे सरकार आहे आणि हे अशा पद्धतीनं आहे की धनगड आणि धनगर हा नाम सदृशाच्या कुठेतरी झगडे लावण्याच्या आणि वाद उभा करण्याच्या आणि आपला मत बँक आणि मत मताच्या पोटी जो हा राजकारण आहे, हा राजकारणाला आम्ही हाणून पाडण्याचं काम करणार आहोत. आज हा जो आंदोलन आम्ही इथं पुकारलेला आहे, सोळा तारखेला मुख्यमंत्री शिंदे यांनी विकास खारगे अशी अभ्यासगट समिती चा जी आर काढला, ज्याच्या माध्यमातून धनगरांना कसा पद्धतीने एस टीमध्ये आरक्षण मिळवून घेता येईल हे त्यांनी त्याकरता अभ्यासगट निर्माण केलं. अशा विकास खारगे समिती अभ्यासगटाचा आम्ही तीव्र विरोध करतो आणि जे अभ्यासगट स्थापन केलेला आहे, आज धनगर असोत किंवा इतर कुठलीही जमात असोत किंवा कुठलीही कुठलीही जात असो, त्यांच्या त्यांना त्यांच्या आरक्षणाला त्यांना आरक्षण मिळो नाही असं आम्हाला वाटत नाही. त्यांना आरक्षण मिळोत, पण त्यांना आदिवासीमधून आरक्षण अजिबात दिल्या गेला पाहिजे नाही, ही आमची प्रथम मागणी आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये आज ज्या पद्धतीनं भूमी अधिग्रहण होत आहे, आदिवासी भूमिहीन होत आहे, आदिवासींकडे अनो अनेक राजे गोंडराजे होऊन गेले, अनेकांकडे मो मोठ्या प्रमाणामध्ये इथं साधन संपत्ती होती, जल जंगल जमिनीचे आम्ही काहीतरी मानतो की जल जंगल जमीनसाठी आमचे लढणारे महापूर्वज होऊन गेले, पण आज त्या जमिनीसाठी आम्हाला भांडावं लागत आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला कायदा निघाला होता आणि त्या कायदा अधिनियमाच्या अंतर्गत जमीन हस्तांतरण जे आदिवासी लोकांना करायच्या होत्या ते आजपर्यंत झाल्या नाही आणि त्याच्यामुळे आमचे लोक भूमिहीन झालेले आहेत. त्यानंतर आज राज्यपाल आमच्या जिल्ह्यामध्ये आले होते म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात हा धरणे आंदोलन केलं मग आणि पोलीस प्रशासनाने आमची भेटी घालून दिल्या आणि राज्यपालांशी एक पॉझिटिव्ह एक आमची बैठक झाली. परंतु हे सगळं आज जे झालं त्याला तुम्ही शांततेत घेत घ्या नको असा आमचा इशारा आहे, कारण की ज्या ढाण्या वाघ आमचे झिरवाळ साहेब जे नरहरी झिरवाळ साहेब आहेत, विस- विधानसभेचे उपाध्यक्ष, त्यांनी जे पंचवीस आमदारांची बैठक घेतली, चार खासदारांची बैठक घेतली, त्या बैठकीच्या अनुषंगाने त्यांना सूचना केल्या आणि ते सूचना आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष लक्कीभाऊ जाधव यांना गेल्या आणि लक्कीभाऊ जाधव यांनी त्वरित दुसऱ्याच दिवशी चोवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रभर रास्ते रोको आंदोलन आणि जे काही बंड पुकारण्याचं काम केलं, ते आदेश केलं. त्या आदेशान्वये आज आदिवासी विकास परिषद व समस्त समाज बांधव आणि समस्त संघटनेनी हा विरोध दर्शवलेला आहे. हा विरोध जर आज धरणे प- प्रदर्शनाच्या माध्यमातून दिसत असेल, पण हा भंडारा आहे, इथून जनता तुम्हाला आदिवासी जनता कधीच माफ करणार नाही आणि आम्ही चक्के जामही करू शकतो आणि तुम्ही ज्या रस्त्यावर राहता त्या रस्त्यावर आम्ही बंदही करू शकतो, हा इशारा इथून देण्यात येत आहे. आणि पुढेही या आमच्या बोलण्याची आणि आमच्या मतांची आम्ही दखल घ्याल आणि विकास अ, अ, विकास खारगे अभ्यासगट समिती लवकर तात्काळ रद्द कराल आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही याची दक्षता बाळगाल. अन्यथा बाळगली नाही तर या विधानसभा निवडणूक सगळ्या आमदारांना, जेवढे असं शासनामध्ये बसलेले आमदार आहेत त्यांना त्यांची जागा देऊन देऊ, हा इशारा आमच्या आदिवासी विकास परिषदेतर्फे समस्त आदिवासी बांधवातर्फे देण्यात येत आहे.